राजेश एका शहराच्या बाहेर असलेल्या स्टील फॅक्टरीमध्ये काम करायचा. तो आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. मोठ्या लाडाने आणि कष्टाने त्याला लहानाचे मोठे केले. एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेला राजेश दिसायला अगदी चार चौघांप्रमाणे होता. शिकून इंजिनियर झाला आणि त्याला लगेच एका स्टील फॅक्टरीमध्ये नोकरी लागली. पण त्या नोकरीसाठी त्याला आपल्या वडिलांना सोडून नाशिकमध्ये यावे लागले. कंपनीने त्याला राहण्याची सोय करून दिली होती, पण कंपनीने दिलेले क्वार्टर हे कंपनीपासून दहा पंधरा किलोमीटर दूर होते. तसेच कंपनी आणि क्वार्टर याच्यामध्ये एक सुनसान रस्ता लागायचा आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्द झाडी होती. राजेशच्या वडिलांनी त्याला एक बाईक घेऊन दिली होती, त्यामुळे त्याचा कंपनीत जाण्याचा प्रश्न नव्हता. नवीन नोकरी, त्यामुळे तो खूप आनंदी होता. सगळं काही सुरळीत सुरू होतं. रोज त्याची पहिली शिफ्ट असायची, त्यामुळे त्याला घरी लवकर जायला मिळायचे. त्यानंतर तो उरलेला वेळ आपल्या नवीन कंपनीच्या मित्रांसोबत घालवत असे. आज त्याला न सांगता त्याच्या मॅनेजरनी त्याची दुसरी शिफ्ट लावली, त्यामुळे त्याला घरी यायला रात्र होणार होती. त्या सुनसान रस्त्यावरून दिवसाच राजेशला जायला भीती वाटायची. त्यात आज त्याला रात्री घरी जावे लागणार या विचारानेच त्याला भीतीने कापरे भरले होते. शिवाय आज अमावस्या सुद्धा होती. त्याला त्याच्या आईने सांगितले होते, अमावस्येला रात्र होण्याच्या आत घरी परत यावे. त्याला आज घरी कसे जायचे ते कळत नव्हते. त्याचे कामात मन लागत नव्हते. हळूहळू रात्र होऊ लागली तशी त्याला भीती पण वाटू लागली. त्याची शिफ्ट संपली आणि तो मॅनेजरशी बोलू लागला, सर आज मी नाईट शिफ्ट पण करणार आहे. त्यावर मॅनेजर म्हणाला, नाही राजेश, असं चालणार नाही. जी शिफ्ट तुला दिली आहे त्याच शिफ्टमध्ये काम करावे लागेल आणि नाईट शिफ्टचा रवी आलेला आहे, तेव्हा तू घरी जा आणि उद्या पहिल्या शिफ्टला परत ये. राजेशचा नाईलाज होता. तो काहीच बोलू शकत नव्हता, कारण तो नुकताच नोकरीला लागला होता. तो जड पावलाने घरी जाऊ लागला. आपली त्याने बाईक काढली आणि घरी लवकर पोहोचण्यासाठी तो खूप स्पीडने गाडी चालवू लागला. जाता जाता स्वतःशीच बोलत होता, राजेश तो आधीच एवढा भित्रा आणि त्यात या एवढ्या अंधाऱ्या रात्री सुनसान रस्त्याने कसा काय गाडी चालवत आहे? तुझं तुलाच माहीत बाबा. आता देवाचा धावा कर आणि लवकर घरी पोहोच म्हणजे झालं.
असे म्हणतच असताना त्या सुनसान रस्त्यावर त्याच्या गाडीचा हेडलाईट बंद झाला. आधीच अमावस्या असल्याने बाहेर सुद्धा चांगलाच अंधार होता. आता लाईटसुद्धा बंद झाली होती, त्यामुळे त्याला आजूबाजूचं काहीच दिसत नव्हतं. तो गाडीच्या खाली उतरून बघू लागला. खूप प्रयत्न करून सुद्धा गाडीचा लाईट सुरू झाला नाही. मग त्याने तशीच गाडी चालवायचा निर्णय घेतला. तो गाडीवर बसून गाडी सुरू करू लागला, पण आता त्याची गाडीसुद्धा बंद पडली. तेव्हा त्याला आठवले, आज त्याने घाईघाईमध्ये गाडीमध्ये पेट्रोल भरलंच नव्हतं. तो हातात गाडी पकडून ओढत ओढत नेऊ लागला, पण त्याला त्याच्या मागे कुणीतरी असल्याचा सारखा भास होत होता. त्याला त्या रस्त्याने कोणीही दिसत नव्हतं. त्याने आपल्या मित्राला फोन लावला, पण मोबाईलला सिग्नल नव्हतं, त्यामुळे त्याला फोन लागलाच नाही. रस्त्याने चालत असताना त्याला बाजूने एक मोठा बंगला दिसला. राजेशने विचार केला, एवढ्या काळोख्या रस्त्याने जाण्यापेक्षा तेही अमावस्येच्या रात्री या रस्त्याने जाणे धोकादायक आहे. त्यामुळे आजची रात्र या बंगल्यात निघाली तर फारच चांगलं. म्हणून तो त्या बंगल्याच्या दिशेने जाऊ लागला. तो बंगला जरा जुना आणि पळका दिसू लागला. त्याने घाबरतच दार वाजवलं, पण कुणीही दार उघडत नव्हतं. त्याने पाच मिनिटे दार वाजवले, पण आतून कोणीच येत नव्हतं. शेवटी तो हताश होऊन मागे फिरला तर अचानक दार उघडले आणि आतून एक माणूस बाहेर आला आणि त्याला बोलू लागला, कोण आहे? एवढ्या रात्री इथे काय करताय? त्यावर राजेशने हळूच मागे वळून बघितलं तर त्याला एक तीस वर्षाचा तरुण दिसला. राजेश त्याला म्हणाला, माझं नाव राजेश आहे. माझी गाडी ना बंद पडली आहे आणि मोबाईलला पण सिग्नल नाही. तुमची हरकत नसेल तर आजची रात्र मला थोडी राहायला जागा दिली असती तर तुमचे उपकार झाले असते. सकाळीच मी परत जाईल. त्या माणसाने थोडा विचार केला आणि तो म्हणाला, असं होय, मग या की आत. राजेश त्या माणसाच्या मागे आत गेला. तो बंगला जरी बाहेरून पळका दिसत असला तरी आतून खूप सुंदर होता. तिथल्या सगळ्या वस्तू, फर्निचर खूप आकर्षक होत्या. तो माणूस राजेशला म्हणाला, तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. आणि तो आतमध्ये गेला. बराच वेळ झाला तरी तो काही बाहेर आला नाही. आता मात्र राजेशला स्वस्थ बसवत नव्हता. तो त्या माणसाला आवाज देऊ लागला, ओ भाऊ, कुठे आहात तुम्ही? तो काहीच उत्तर देत नव्हता. तेवढ्यात कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने हळूच मागे वळून पाहिलं तर त्याच्या मागे एक स्त्री उभी होती. जवळजवळ तीस बत्तीस वर्षाची असेल. ती दिसायला खूपच सुंदर होती. सुंदर लाल रंगाची जरीची साडी नेसलेली, त्यावर सोन्याचे दागिने परिधान केलेले. तिला बघताच राजेश तिच्यावर मोहितच झाला. ती त्याला हळूच म्हणाली, तुम्ही कोण आहात आणि कसे काय आतमध्ये आलात आणि कोणाला आवाज देत आहात? त्यावर राजेश तिच्याकडे टक लावून म्हणाला, माफ करा हं, मी इथे आजची रात्र राहायला जागा मिळते का म्हणून आलो. त्या माणसाने मला आत बोलावलं म्हणून मी आतमध्ये आलो. त्यावर ती बाई हसत म्हणाली, तो एक तरुण होता का? दिसायला थोडा देखणा होता का? हो, तो माझ्यासाठी पाणी आणायला आतमध्ये गेला पण बाहेर आलाच नाही, म्हणून मी त्याला आवाज देत होतो. तो आमचा गडी राघव असेल. तो नेहमीच कुणालाही आत घेतो आणि या बंगल्यामध्ये आश्रय देतो, पण तो आता जिवंत नाही. त्याला मरून पाच वर्षे झाली आहे, पण त्याचा आत्मा आजही या वाड्यात असाच भटकत असतो आणि कुणी वाटसरू आलं की त्याला बंगल्यामध्ये घेतो. हे ऐकून राजेश भीतीने थरथरू लागला. त्यावर ती बाई त्याला म्हणाली, तुम्ही घाबरू नका, तुम्ही इथे राहू शकता. थांबा, तुम्हाला आराम करायला रूम दाखवते. ती बाई त्याला एका रूममध्ये घेऊन गेली. ती रूम बरीच मोठी होती. तिथे एक मोठा पलंग, एक कपाट आणि भिंतीवर एक मोठा फॅमिली फोटो होता. त्या फोटोत ती बाईसुद्धा होती, पण त्या रूममध्ये कुबड असा वास येत होता. त्यामुळे राजेश तिला म्हणाला, हा वास कसला येत आहे? त्यावर ती त्याला म्हणाली, ही रूम बऱ्याच दिवसापासून वापरात नव्हती म्हणून असा वास येत असेल. तुम्ही तोपर्यंत हातपाय धुवून घ्या, फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. तो बाजूलाच असलेल्या बाथरूममध्ये गेला, तिथे फ्रेश झाला आणि तो येऊन बेडवर बसला. अगदीच थोड्याच वेळात ती स्त्री त्याच्यासमोर जेवणाचे ताट घेऊन आली आणि त्याला म्हणाली, घ्या, करा जेवण. राजेश आधीच भुकेने व्याकुळ झालेला होता, त्यामुळे समोर जेवणाचे ताट येताच तो जेवू लागला आणि ती बाई त्याच्या शेजारी असलेल्या एका खुर्चीवर बसली आणि म्हणाली, माझं नाव शारदा, हा आमचा चौधरी बंगला आहे, खूप प्रसिद्ध आहे. तुम्हाला कधी बघितले नाही, तुम्ही इथे नवीन आहात का? हो, मला इथे येऊन काही दिवसच झाले आहे. ठीक आहे, तुम्ही जेवण करून झोपा. माझ्या नवऱ्याला कळता कामा नये की तुम्ही इथे राहायला आले ते, कारण ती खूप रागीट आहेत. माहीत झाले तर सरळ ते बंदुकीने तुमच्यावर गोळी झाडेल. हे ऐकता राजेश घाबरला आणि ती हसत म्हणाली, तुम्ही घाबरू नका, ते आता घरी नाही, बाहेर गेले आहे. आता तुम्हीही झोपा आणि सकाळी गुपचूप निघून जा. एवढी बोलून ती निघून गेली.
राजेशला शारदाचे बोलणे फार विचित्र वाटले. काय फॅमिली आहे, मी इथे फालतू फसलो, मी इथे यायलाच नको होतं. पण त्याने विचार केला की आपल्याला काय करायचे, थोडा वेळ झोपून सकाळी परत जायचेच आहे. तो तसंच पलंगावर आडवा पडला. थोड्याच वेळात गाढ झोपी गेला आणि अचानक कुणाच्या तरी जोरात किंचाळण्याचा आवाज आला. तो त्या आवाजाच्या दिशेने गेला. तो आवाज त्याच्या बाजूच्या रूममधून येत होता. तो त्या रूममध्ये गेला आणि समोरचे दृश्य बघून त्याच्या तोंडातून किंचाळीच निघाली. त्या रूममध्ये शारदा आणि राघवचे रक्ताने माखलेले प्रेत होते. कुणीतरी निघृणपणे त्यांना मारले होते. तो तिथून निघून जाण्याचा विचार करतो. पळून जाण्यासाठी तो मागे वळला तर त्याच्यासमोर एक माणूस हातात बंदूक घेऊन उभा असतो. राजेश पुरताच घाबरला. तो माणूस त्याला म्हणाला, कोण आहेस तू आणि माझ्या घरी काय करतोय, तेही माझ्या रूममध्ये, आणि तू इथे कसं काय आला? त्यावर राजेश त्याला बोट दाखवून म्हणाला, तिकडे बघा, शारदा आणि राघवचे मृतदेह पलंगावर पडलेले आहे, त्यांना तुम्हीच तर नाही ना मारले? त्यावर तो माणूस म्हणाला, हे काय बरळत आहेस तू, नशा वगैरे तर नाही ना करत? तिकडे काहीच नाही. राजेशने घाबरून वळून पाहिलं तर खरंच पलंगावर कोणीही नव्हतं. तेव्हा राजेश त्याला माफी मागून म्हणाला की त्याच्या बायकोने त्याला इथे राहायला जागा दिली. त्यावर तो त्याला म्हणाला, हे कसं शक्य आहे, तिला मरून तर पाच वर्ष झाली आहे. हे ऐकताच राजेश चांगलाच घाबरला. तू आलाच आहे तर आराम कर आता आणि सकाळी निघून जा, आणि हो, दाराला कडी लाव, कुणी कितीही दार वाजवलं तरी उघडू नको, कारण माझी पत्नी शारदा आणि नोकर राघव यांचे अतृप्त आत्मे तुला जिवंत सोडणार नाही. आणि तो माणूस निघून गेला. त्याने सांगितल्याप्रमाणे राजेशने दाराला आतून कडी लावली. तो खूपच घाबरलेला होता. त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. त्याचं लक्ष भिंतीवर लावलेल्या फोटोकडे गेलं. तेव्हा त्याला समोर लागलेला फोटो बघून भोवळच आली. तो फोटो त्याच माणसाचा होता ज्याच्या हातात ती बंदूक होती आणि त्या फोटोखाली लिहून होतं, सदाशिव चौधरी, जन्म एकोणीसशे ऐंशी आणि मृत्यू दोन हजार सतरा. हे वाचताच त्याला भोवळ आली. आता त्याला कळून चुकलं की हा बंगला शापित आहे. तेवढ्यात त्याला दार वाजवण्याचा आवाज आला. तो दाराच्या फटीतून बाहेर बघू लागला. राघव उभा होता आणि तो राजेशला म्हणू लागला, साहेब, दार उघडा, मी तुमच्यासाठी पाणी आणले. मी पाणी आणायला आत गेलो आणि तुम्ही या रूममध्ये काय करत आहात? दार उघडा, पाणी घ्या साहेब. राजेश दाराला टेकून उभाच होता. त्याचा जीव अगदी कंठाशी आलेला होता. पाच दहा मिनिटाने दार वाजवणे बंद झाले. त्यानंतर परत दार वाजण्याचा आवाज आला. तो फटीतून बघू लागला तर यावेळी शारदा होती. ती राजेशला म्हणाली, मी तुम्हाला म्हटले होते ना गपचूप झोपून जा, तरी तुम्ही ऐकले नाही. आता माझे पती तुम्हाला मारण्यासाठी शोधत आहेत. लवकर दार उघडा, मी तुम्हाला इथून सुखरूप बाहेर काढते. राजेशला काय करावे ते समजत नव्हते आणि बाहेरून शारदा सारखे दार वाजवत त्याला बाहेर येण्यास प्रवृत्त करत होती. तो आपल्या कानावर हात ठेवून खाली बसला. थोड्या वेळाने आवाज येणे बंद झालं. तो परत फटीतून बघू लागला तर तिथे कोणीच नव्हतं. पण परत दाराचा आवाज आला तेव्हा बाहेर सदाशिव हातात बंदूक घेऊन उभा असतो आणि तो म्हणतो, बाहेर ये, मी तुला या दोघांपासून वाचवू शकतो, ये पटकन बाहेर, अजूनही वेळ गेली नाही. राजेश खूपच घाबरू लागला. थोड्या वेळाने दारावर तिघांचेही आवाज येत होते. तो फटीतून बघतो तर तिघेही बाहेर उभे होते आणि ते एकमेकांकडे बघून कुटीलपणे हसू लागले. त्याला राजेश बाहेर ये असे सारखे सारखे म्हणू लागले. राजेश त्यांच्या आवाजाने थरथरू लागला. त्याने आपल्या दोन्ही कानावर हात ठेवले. त्याला त्या तिघांच्या रूपात आपला मृत्यू समोर दिसत होता आणि तो डोळे घट्ट मिटून हनुमानाचा धावा करू लागला आणि तिथेच बेशुद्ध पडला. थोड्या वेळाने त्याने डोळे उघडले तर समोर उजेड होता आणि तो रस्त्याच्या कडेला पडलेला होता. त्याच्यासमोर दोन तीन माणसे उभी होती. त्यातला एकजण त्याला चहाच्या टपरीवर नेतो आणि काय घडले ते विचारतो. त्यावर राजेशने त्याला काय घडले ते सगळे सांगितले. त्यावर तो माणूस त्याला सांगू लागला, हा चौधरी बंगला शापित आहे. त्याची गोष्ट अशी आहे की त्या वाड्याचे मालक सदाशिवच्या बायकोचे त्याच्या नोकरासोबत अनैतिक संबंध होते. हे जेव्हा सदाशिवला समजले तेव्हा त्याने आपल्या बायकोला आणि त्या नोकराला गोळी घालून ठार केले आणि मग स्वतःलाही गोळी घातली. तेव्हापासून त्या तिघाचेही आत्मे या बंगल्यात भटकत राहतात आणि अमावस्येला जर कोणी चुकून या बंगल्यामध्ये गेलं की त्याला पछाडतात. तू नशीबवान आहेस की जिवंत बाहेर आलास, नाहीतर आजपर्यंत जो त्या वाड्यात गेला तो जिवंत परत आलाच नाही. राजेशचे लक्ष गळ्यात असलेल्या हनुमानाच्या लॉकेटकडे गेले आणि त्याला कळून चुकले की आज तो जिवंत आहे तो फक्त या लॉकेटमुळे, नाहीतर आज त्याचे सुद्धा प्रेत लोकांना त्या वाड्याबाहेर सापडले असते. राजेशने मागचा पुढचा कसलाच विचार न करता त्याने पटकन ती नोकरी सोडली आणि सरळ आपल्या आई वडिलांकडे गेला.
मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.